माजी नगरसेवक रवींद्र भगत यांच्या वाढदिवसानिमित्ताने कळंबोली येथे आरोग्य शिबिर व वृक्षारोपण लावण्यात आले. यावेळी शुभेच्छांचा वर्षाव रवींद्र भगत यांच्यावरती करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी सभापती काशीनाथ पाटील, सुदाम पाटील आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाळाराम पाटील यांनी सांगितले.
Every single sunset's violent.
या ठिकाणी आज आमचे सहकारी पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रवींद्र भगत यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सारेजण एकत्र जमलेलो आहोत. सुरुवातीला रवींद्र भगत यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो. आज वाढदिवसाचं औचित्य साधत या ठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाची कायम शिकवण राहिलेली आहे की आपला कुठलाही कार्यक्रम असेल तर तो जनसामान्यांना, सर्वसामान्यांना या ठिकाणी उपयोगाचा असला पाहिजे, सर्वसामान्य जनतेच्या उपयुक्ततेचा असला पाहिजे. आणि त्याच पद्धतीतला हा कार्यक्रम आपण बघतो. आपला भाग हा रस्ते वाहतुकीनं गजबजलेला भाग आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ॲक्सिडेंट्स होत असतात आणि रक्ताची प्रचंड गरज लागत असते. आज रक्तदानाचं पवित्र कार्य रवींद्र भगत यांच्या वाढदिवसाला होते. त्याचसोबत आरोग्यविषयक सुविधा खाजगी हॉस्पिटल्समध्ये गेलं तर सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात राहिलेल्या नाहीत. या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना आरोग्यविषयक सुविधा रवींद्र भगत यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि आजचा सगळ्यात कळीचा मुद्दा जो पर्यावरणाचा आहे, ज्याचे परिणाम आपण बघतोय, बघितलं की निवडणुकीच्या प्रचार दरम्यान प्रत्येक पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता नेता हा घामानं थपथपलेला असायचा. अगदी संपूर्ण ओलेचिंब कपड्यांसह ते प्रचार करत होते. हे सारे परिणाम वाढत्या वृक्षतोडीचे निसर्गावर आपल्या होणाऱ्या त्या ठिकाणी जो अत्याचार आहे त्याचे आहेत. आणि त्या अनुषंगानं कुठेतरी आपला खार खारीचा वाटा या पर्यावरणाच्या सुधारणेच्या दृष्टीनं द्यावा म्हणून त्यांनी वृक्षारोपणाचाही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एक अतिशय चांगल्या पद्धतीनं हा वाढदिवसाचा सोहळा साजरा होतोय. मनापासून रवींद्र भगत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. जे उपक्रम त्यांनी या ठिकाणी हाती घेतलेले आहेत ते सारे उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी होतील आणि त्यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवादही देतो. लोकांसाठी त्यांनी रक्ताची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली, आरोग्याची सुविधा दिली आणि पर्यावरणाचंही भान ठेवलंय. एक जागरूक लोकप्रतिनिधीचा हा वाढदिवस कलबोलीकरांच्या दृष्टीनं निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं साजरा होतोय याचा अपेक्षा मला. धन्यवाद.
नक्कीच बाई, पण तुम्ही बघताय आज
जय महाराष्ट्र.
आहे तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष मुळात आहे ना, हा सामाजिक चळवळीतला पक्ष आहे शेतकऱ्यांच्या बद्दल. ती सुरुवातीपासून आम्हाला शिकवणच आहे. आमदार विवेकानंद पाटील असेल, जयंत पाटील असेल, आमदार बारा पाटील, आताच जरी वाचले जयंत पाटील असेल, यांची शिकवणच सुरुवातीपासून आम्हाला अशी आहे का आपण नागरिक जे असतील एक सामाजिक काम करणारे, त्यांनी शिकवण ठेवली. सुरुवातीलाच आम्ही कोणताही वाढदिवस साजरा करत असतो ते समाज उपयोगी, म्हणजे लोकांना उपयोगी काय पडणार त्या दृष्टीकोनातून आम्ही कार्यक्रम करतो. आणि तसंच साधारण उदाहरण आहे आरोग्य शिबिर आहे, जी गरज आहे आजच्या परिस्थिती बघता एवढा उन्हाळा म्हणजे आज मे महिना आहे, तर मे महिना हा नेहमीसारखा मे महिना नाही. याच्या आज तुम्ही बघितलं तापमानचा डिग्री असेल तर त्रेचाळीस डिग्री हा एवढा वर्षात कधीच झाला नाही. अशा तापमानाच्या याच्यावर आम्ही आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, मोफत गो गोळ्या वाटप केलं. आणि दुसरा महत्त्वाचा म्हणजे जो आज हा उन्हाळा ज्या पद्धतीने त्रेचाळीस डिग्रीपर्यंत पोहोचलेला आहे, त्या हा उन्हाळा कसा कमी होईल हे जागरूक नागरिक म्हणून माझे नगरसेवक म्हणून का सालाबादप्रमाणे ह्या दिवशी मी वृक्षारोपणाचाही कार्यक्रम ठेवत असतो, ज्याने ऑक्सिजन भेटला पाहिजे. असा वेगवेगळ्या प्रकारचा कार्यक्रम मी सातत्याने ठेवत असतो.
तुम्ही बघताय आता मुलांची आता शाळा चालू होणार आहे, एम एस सी कशी त्यांच्यासाठी काय
सॉरी, काय म्हटलं?
आता जो
मी माझ्या माध्यमातून त्यांना जे लागणारे डॉक्युमेंट्स असतात, म्हणजे माझे दोन्ही ऑफिस चालू असतात, त्यांना लागणारे दाखले वगैरे असतात, हे सगळं माझ्या ऑफिसमध्ये कार्यालयामध्ये चालू असतात. त्यांना जी जी मदत लागेल, माझं ऑफिस सकाळी दहा वाजता चालू होतं तर रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं. त्यांना जे शा म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदरपासून ते शाळा सुट्टी पडली तरी माझं ऑफिस चालू असतो. त्यांना लागणारे दाखले असतील, कुठले काय डॉक्युमेंट्स असतील, शाळेचा दाखला असेल किंवा शाळेमध्ये फीस कमी करणं असेल, शाळेच्या वेगवेगळ्या पद्धती ज्या तुम्ही सांगितलं गरजेच्या हिशोबाने ते माझ्या ऑफिसमध्ये मी करत असतो आणि ते करतो.
नक्की पण असं म्हणता येईल का?
रवींद्र भगत तुम्ही आहात, तुम्ही बघताय, खरं संघर्षमयच म्हणायला लागेल, कारण एवढं सगळं तुम्ही करताय. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे चार तारीख येणार आहे ही मला वाटतं नक्कीच आनंदाची येईल असं वाटतं.
शेतकरी कामगार पक्ष हा संघर्ष योद्धा सांगायला गेलं तर मी हा योद्धामधून नाही आहे. शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाली ना, ती मुळात संघ संघर्षामधून झालेली आहे आणि शेतकरी कामगार पक्ष हा संघर्ष योद्धा आहे, त्यांना
पण चार तारखेची आ- आज आतुरतेने वाट बघताय का तुम्ही, की कसं आज काय वाटेल तुम्हाला, काय वाटेल?
सध्याच्या घडामोडी जर पाहिलं तर जो जे महाराष्ट्र असेल, भारत देशा देशात असेल, जी परिस्थिती निर्माण आहे तर ही सत्याच्या विरोधात आहे. मग उमेदवार कोणी असू दे, काही असू दे, जे आता तर या ठिकाणी आदरणीय जे माजी खासदार होते ते तर दहा वर्ष या ठिकाणी आलेच नाही, तर यांना कोणत्या बेसवर मत टाकायचे असे लोक अनेक लोक येऊन ठिकाणी या ठिकाणी बघत पैशाचा अमाप हे केला. परंतु मला असं वाटतं या ठिकाणी आघाड महाविकास आघाडीचा संजय बाबा आघाडी काही कणा असेल, लाखाने लागा दीड लाखाने, आमची अपेक्षा आहे सीट लागली पाहिजे. म्हणजे एक मताने का नसेल आणि एक हजार मताने किंवा एक लाखाने का नसेल आणि लागणार.